नमस्कार सर्वांना, कशा आहात सर्वजण? सर्वांचं पशुपती सारीजच्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत. मी तुमच्यासाठी रोज रोज छान छान कलेक्शन घेऊन येते. तुम्हाला ते कलेक्शन कसं वाटतं सर्वांनी मला माझं व्हिडिओ बघत जा. बघितलेलं मला सर्वांनी दिसतं, पण कोणीही कमेंट करत नाही. कशा वाटल्या साड्या, कलेक्शन कसं वाटतंय, तुम्ही मला कमेंट करून सांगितलं तर मला कळेल की तुम्हाला माझ्या साड्या कशा वाटत आहे. आज तुमच्यासाठी मी खूप छान लिननच्या साड्या घेऊन आलेल्या आहे आणि विशेष म्हणजे ह्या साड्यांचं ब्लाऊज रेडीमेड आहे. हे बघा, मस्त प्रिन्स कटमध्ये तयार ब्लाऊज आलेला आहे, रेडी टू विअर. हे बघा किती सुंदर ब्लाऊज आहे. आणि आणि तुम्हाला फक्त तुमच्या तुमच्या याची फिटिंग करायची. फुल स्लीव्जमध्ये एकदम सुंदर असं लिनन फॅब्रिकमध्ये या कॉटनमध्ये खूप सुंदर मटेरियल आहे. आणि ही साडी अशी तुम्ही डेली वेअर करू शकता, ऑफिस वेअर करू शकता, खूप सुंदर आहे. हे बघा कसली सॉफ्ट मटेरियल आहे आणि आता उन्हाळ्याच्या दृष्टीने तर खूपच सुंदर आहे. हे बघा याचं फॅब्रिक खूप सुंदर आहे, प्युअर लिननमध्ये आणि कॉटन मिक्स, खूप छान मटेरियल आहे. पदर पण बघू शकता तुम्ही किती सुंदर आलेला आहे आणि सगळ्या डिजिटल प्रिंट आहे यामध्ये. हे बघा किती सुंदर आहे, त्यातले कलर पण खूप छान आहे. व्हिडिओ बनवायच्या आधीच त्याच्यातल्या तीन चार साड्या ऑलमोस्ट बुक झालेल्या आहेत. त्यामुळे तुम्हाला आवडल्या तर लवकर कमेंट करा आणि पशुपती सारीजला भेट द्या. तुम्ही ऑनलाईनही स्क्रीनशॉट काढून या साड्या मागवू शकतात. मला मेसेज करा, तुम्हाला मा माझा नंबर मिळून जाईल आणि तुम्ही डायरेक्टली पेमेंट करून साडीला बुक करू शकता. हे बघा किती सुंदर कलर आहे, वाव. हे बघा सर्व प्रिंट पण हटके. हे बघा किती सुंदर आहे. असे ब्लाऊज, किती सुंदर ब्लाऊज आलेले आहे, म्हणजे तुम्हाला लगेच घालता येणार ही साडी. वा किती सुंदर कलर आहे, यातले कलर पण सगळे छान छान आहेत. हे बघा लिनन फॅब्रिक हे सर्वांनाच आवडतं, कारण ते या उन्हाळ्याच्या दृष्टीने खूप सोबर आणि रिच वाटतं. हे म्हणजे तुम्ही पा अगदी ऑफिस वेअर म्हणूनही घालू शकता, डेली वेअर म्हणूनही घालू शकता. अशा साड्या आहे. फ्लावर प्रिंट आहे, डिजिटल प्रिंट आहे, यातल्या प्रिंट पण खूप सुंदर सुंदर आलेल्या आहेत आणि कलर पण सगळे वेगवेगळे कलर आहेत. हे बघा हा पण कलर बघा केवढा गोड आहे. हे बघा किती सुंदर कलर आहेत. हे बघा कलर किती छान आहे. याचा ब्लाऊज पण किती सुंदर आलेला आहे. सगळे प्रिन्स कटचे ब्लाऊज आहेत. हे बघा म्हणजे आपला वेळ वाचतो आणि लगेच तुम्ही साडी घालू शकतात. बस एवढेच कलर आता शिल्लक आहेत. हे बघा, तुम्ही जवळून बघून घ्या कुठला कलर आवडतोय मला ते करून नक्की सांगा आणि पशुपती सारीजला आजच भेट द्या. जवळून एकदा सर्वांनी कलर बघून घ्या कसे वाटतात आणि पशुपती सारीजला लवकरात लवकर व्हिजिट द्या आणि यूट्यूब चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. मैत्रिणींनाही सांगा की या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणून. धन्यवाद.